नाशिककरांना खड्डे विरहित सुंदर प्रशस्त रस्ते तर दिलेच, पण ते रस्ते सुज्ञपणे वाहतुकीकरता वापरणारी पिढी निर्माण व्हावी याकरता इथे चिल्ड्रन ट्रॅफिक एज्युकेशन पार्कची निर्मिती केली आहे. लहान वयातच हे शिक्षण मुलांना दिलं जाणं गरजेचं आहे. श्री राजसाहेब ठाकरे यांची हीच संकल्पना नाशिकमध्ये सत्यात उतरली आहे. या ट्रॅफिक पार्कमध्ये दररोज अनेक विद्यार्थी तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळवतातच आणि ह्या पार्कमध्ये वसवलेल्या छोट्याशा शहरात फिरून वाहतुकीचे नियम आणि त्यांचं महत्त्व आत्मसात करतात. उद्याची सुजाण पिढी घडवणारं हे Traffic Park नाशिकची नवीन ओळख आहे. हेच महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात शक्य आहे.